नमस्कार मित्रांनो, तुमची लाडकी शुभांगीताई. कसे आहेत तुम्ही सगळेजण? आमची प्रांजल तर फोन बघते, पण त्याच्यानंतर आम्ही करणार होतो छान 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 अशी अशी भन्नाट वांगी. तुम्ही म्हणता एवढा मोठा जाळ कसा काय सुटला आहे? तर चुलीवर कांदे भाजतो आम्ही चुलीत, पण चूल पेटवायची नव्हती कारण का लय पाऊस झाला होता, त्यामुळे आम्ही गॅसवर पेटवत होतो. आणि छानपैकी तुम्ही म्हणता शुभांगीताई रानात काय करते आपण? शुभांगीताई मस्त असं ताजे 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 कारले न्यायला आल्या. आणि कारले नेता नेता मी तुम्हाला दाखवत होते अद्रक. आणि कारण का आमच्या गावामध्ये अद्रक हे सगळ्या गोष्टी, कढीपत्ता बिडीपत्ता सगळा ताजा ताजा असतो बरं का. आम्ही काय विकत बिकत काय आणत नाही. त्याच्यानंतर मग म्हणलं तुम्हाला कारली दाखवा. मित्रांनो कारली दाखवत होते, पण सासरे होते समोर, त्यामुळे मी चोरूनच दाखवत होते बरं का मित्रांनो. असं आमच्या सासऱ्यांनी मस्त असं रानात बघा शेड बांधले आणि मस्त कारल्यांसाठी सावली केलेली आणि त्याच्यावर वेल चढून दिले. त्यानंतर आळू पानं हे किती छान वाटतं मित्रांनो. तुम्ही म्हणता शुभांगीताई असं काय दाखवते, कारले बघा ताजे ताजे. तुमच्या इथं आहेत का असे मित्रांनो? टिकली बिकली काहीच नाही लावली मित्रांनो, कारण भूक लागली होती. आणि त्याच्यानंतर मीठ वगैरे टाकून आम्ही छानपैकी कारले मुरत ठेवणार होतो, कारण कडू लई होत नाही. आणि त्यानंतर अचानक सासरे म्हणले तुम्ही मस्त कारले तू शिजवून घे, मग अजून तिखटपणा मुरल. मग मी काय केलं, फोडणी मारायच्या टायमाला शिजाय टाकले, कारण का फोडणी मारायच्या टायमाला सासरे म्हणले. मस्त चुळू चुळू घेतलं, दोन तीन पाण्याने धुवून पण घेतलं. तुम्ही पण मैत्रिणींना धुवून घ्या. आणि कारलं खाणं खूप छान असतं, कारण का पित्त होत नाही आणि आपल्याला दवाखान्यात जायची पण वेळ येत नाही. आणि कारलं काळ्या मसाल्यातलं किती झणझणीत होते बघा. मसाले आम्ही खूप काय काय घेतलेले आहेत, धनं घेतलेलं आहे, काय म्हणतात त्याला, ह्याची डाळ घेतलेली आहे, हरभरा डाळ घेतलेली आहे, परत कांदा चुलीत भाजून घेतलेला आहे, पण चुलीत नाही भाजला बरं का, आपण गॅसवरच भाजलेला आहे. खोबरं बिबरं सगळं घेतलंय. तर मित्रांनो काढलं तेल बिल मस्त कढईला तापाय बिपाय ठेवलं आणि त्यानंतर असा मस्त झणझणीत मसाला काढून घेतला. आणि त्यानंतर तुम्ही माझा शुभांगीताई का करते एवढं किचन का घाण, हे खेडेगावात असंच आहे बरं का. मी होते पंधरा दिवस गाडीवर, त्यामुळे सासूबाईंनी काही छान ठेवलेलं नाही. त्यानंतर टाकलं मी जिरं मोहरी मस्त टाकाय घेतलेलं, कारण जिरं मोहरीची फोडणी दिली आणि जिरं लागलं नाचायला की लगेच टाकायचं आहे आपल्याला मसाला. मसाला टाकणार आहे काळा, बघा किती छान दिसते. आणि कढीपत्ता ताजा ताजा टाकणार आहोत आपण. आणि इकडं लगेच कारले शिजायला, कारले काय दोन मिनिटातच शिजते, त्यामुळे टाईम नाही लागत. एवढा राडा केलाय मला सुधारणाच काय करावं काय नाही. त्यानंतर आमचा शिंगोरी मसाला टाकला बरं का मित्रांनो. शिंगोरी मसाला इतका भारी आणि वास आणि आणि आमच्या इकडे शिंगोरी आमटी फेमस आहे, त्यामुळे मी शिंगोरी मसाला आम्ही कंटिन्यू घरात ठेवतो. कारले वगैरे टाकले, आवरलं सगळं, बाहेर बघत होते मी काय चाललंय काय नाही. त्यानंतर म्हणलं भूक तर आपल्याला खूप लागलेली आहे, पण कारलं शिजलंच नव्हतं, मग थोडं पाणी टाकून मी कारलं शिजाय ठेवलं होतं. आणि मी त्याच्या आधी शिजायच्या आधी दोन तीन घास खाल्ले बरं का. टाकले आम्ही बाजरीच्या भाकरी. मित्रांनो, कोण कोण बाजरीच्या भाकरी खातं या असा राडा करत. आणि भात टाकला बरं का, जिरा भात आमच्या प्रांजलसाठी. आणि प्रांजल काय करत होती बरं का, दारात बसलेली होती निवांशीर, कारण का इटल इटल म्हणती बरं का. तिचा आवाज टाकला असता मित्रांनो, पण छान नाही वाटला असता, कारण का सरसकट आवाज दिला तुम्हाला. लाईट गेलेली होती. तुम्ही माणसानं सगळा व्हिडिओ दाखवला शुभांगीताईंनी, पण शुभांगीताईंनी सासूबाई आज ह्या व्हिडिओमध्ये नाही टाकली, नाही दाखवली बरं का मित्रांनो, कारण सासूबाई गेलेले आहेत माहेरी रक्षाबंधनसाठी, त्यामुळं. आणि लय उशीर झालं बघा मित्रांनो. पाणी लावून भाकर ठेवली होती, ती भाकर भाकर झाली मस्त झणझणीत असं काळ्या मसाल्यातलं कारलं आणि बाजरीच्या भाकरी आणि जिरा भात मस्त खाणार आहे बरं का मित्रांनो मी. आणि आमची प्रांजल ओरडते, मम्मी मला भात दे भात दे म्हणून. गार उत्तर तर थांबावं लागेल का नाही. त्याच्यानंतर तिला घेतला ताटात भात आणि आम्ही तिला भात चारायला, पण ती खेळते बरं का, खायच्या ऐवजी खेळते. ती म्हणते बाबो, बघा बरं कशी ओरडती. तिला मग गरम आहे ना त्यामुळं म्हणती बाबो. आणि लाईट नव्हती त्यामुळं टॉर्च लावूनच जेवण चाललं होतं. आणि फवाऱ्याच्या पंपातच आम्ही ते बलाचं सिस्टम आहे त्यामुळं तिथंच आमचं जॉईन वगैरे करून थांबलो होतो. आणि आम्ही बसलो होतो दिवाणावर. प्रांजल बोलती बरं का लय मित्रांनो. आवडला व्हिडिओ की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका.
आता पप्पाला फोन लावते फोन.
धन्यवाद मित्रांनो.